व बकरी. इथे बिबट्या हा भ्रष्टाचाराचं प्रतीक आहे आणि बकरी ही गरीब जनतेची, म्हणजे शेळी गरीब असते म्हणून जनतेची प्रतीक अशा अर्थाने रूपक कविता आहे. बिबट्या व बकरी कविता गाऊन म्हणण्याचा प्रयत्न करतो, चुकल्यास समजून घ्या. बिबट्याने धरला आहे बकरीचा पाय, बिबट्याने धरला आहे बकरीचा पाय, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही. मिळे ज्याला मलई तो खातो तुपाशी, कष्ट करून शेतकरी राही उपाशी. मिळे ज्याला मलई तो खातो तुपाशी, कष्ट करून शेतकरी राही उपाशी. गरीब आणि दुबळे सारे करती हाय हाय, गरीब आणि दुबळे सारे करती हाय हाय, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही. जिथे तिथे मंत्री संत्री करती घोटाळा, अमका आयोग तमका आयोग आला कंटाळा. जिथे तिथे मंत्री संत्री करती घोटाळा, अमका आयोग तमका आयोग आला कंटाळा. कुणी कसे कुठे किती खाल्ले काय काय, कुठे कसे कुणी किती खाल्ले काय काय, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही. शिर्डी पंढरपूर करून काय निघे सार, देवधर्म कमी तिथे धंदे झाले फार. शिर्डी पंढरपूर करून काय निघे सार, देवधर्म कमी तिथे धंदे झाले फार. भक्त येता तिथे पुरता लुटलाच जाय, भक्त येता तिथे पुरता लुटलाच जाय, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही. शिक्षणाचे दलाल सांगा कुठे होते काल, भरवूनी बाजार भामटे झाले मालामाल. शिक्षणाचे दलाल सांगा कुठे होते काल, भरवूनी बाजार भामटे झाले मालामाल. लंगडी असून वासरात शहाणी ठरे गाय, लंगडी असून वासरात शहाणी ठरे गाय, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही. देशप्रेमापायी किती देशभक्त मेले, सिंहासनासाठी आज बगळे वेडे झाले. देशप्रेमापायी किती देशभक्त मेले, सिंहासनासाठी आज बगळे वेडे झाले. चोरुनिया बोके खाती दुधावरची साय, चोरुनिया बोके खाती दुधावरची साय, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही. पाहुनिया कोरी नोट बदलते होट, राजरोस घडती कसे सांगा बॉम्बस्फोट. पाहुनिया कोरी नोट बदलते होट, राजरोस कसे घडती सांगा बॉम्बस्फोट.
दुश्मनांची साऱ्या येथे व्याली आहे माय, दुश्मनांची साऱ्या येथे व्याली आहे माय, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही. जाती धर्मासाठी इथे घडतात दंगे, मानपान पैशासाठी लोक होती नंगे. जाती धर्मापायी येथे घडतात दंगे, मानपान पैशासाठी लोक होती नंगे. रडते आहे मातृभूमी मोकलून धाय, रडते आहे मायभूमी मोकलून धाय, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही. शेवटचं कडवं पण महत्वाचं. भल्या भल्या आश्रमांचा लागत नाही मेळ, संधी साधू भोंदू बाबा रोज करती खेळ. भल्या भल्या आश्रमांचा लागत नाही मेळ, संधी साधू भोंदू बाबा रोज करती खेळ. उजेडाचे राजे धरती अंधारात पाय, उजेडाचे राजे धरती अंधारात पाय, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, तरी म्हणती इथे काही घडलेच नाही, इथे काही घडलेच नाही.
क्या बात, क्या बात!
धन्यवाद.